आज खंडाळा गावामध्ये ओपन पुरुषाची जागा निघाली, तर आपलं काय मत आहे त्यावर?
नाही, माझं मत असं आहे का महिला सरपंच असल्यामुळं महिलांना मर्यादा येतात आणि मला आनंदच आहे. ओपन पुरुष निघाला खंडाळ्याचा, विकासात्मक दृष्टिकोनातून चांगली गोष्ट आहे, बरोबर. आता त्यातल्या त्यात कसं आहे, आता निघाला तर निघाला तर मग असं नाही, आता तुम्ही माझी मुलाखत घेऊ राहिले म्हणजे मी तुम्हाला लगेच सांगणार आहे का मला लगेच निवडणूक लढवायचं असं काय विचार माझ्या डोक्यात सध्या तरी नाही. जे वेळेवर काय ठरल, जे काय असेल, लोकांचं कसं आहे आता जनतेतून सरपंच आहे ना, जनतेतून सरपंच असल्यामुळं काहीला युवा नेतृत्व पाहिजे का काहीला आपले नाते गोतलेतले पाहिजे का काहीला जुने जाणते पाहिजेत का कामाला कामाची हातोटी कोणात आहे, तो कोण काम करू शकतो विकासाचे जास्त असे पाहिजे.
हो.
हे तर जनता ठरवेल ना आता.
जनता ठरवेल, बरोबर.
आम्ही तर नाही ठरवू शकत, बरोबर आहे ना?
नाही नाही, जनता ठरवेल, बरोबर.
जनता ठरवेल ना. राहिला विषय आता समजा हे पैशाचा याचा त्याचा काही विषय नाही राहत बरं का. पैशाचा का आपल्याला हे नाही, फक्त पैसा निवडणुकीचा नाही, पैसा आणणारा नेता कोण आहे,
तुमच्या ग्रामपंचायतीसाठी किती निधी उपलब्ध करू शकतो?
हा तो किती निधी आणू शकतो, किती काम करू शकतो, त्याची किती कुठपर्यंत त्याची धाव आहे, बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर.
असे माणसं आम्ही उभे राहणार आहे ते नाही ठरवणार ना, जनता ठरवणार आहे ना.
जनता ठरवल, बरोबर.
आणि ही निवडणूक पहिली आहे आपल्या खंडाळ्यात, लोकातून सरपंच ही निवडणूक पहिली आहे खंडाळ्यात, बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर.
हा, मग ही पहिली असल्यामुळं आपल्या तिकडं नवीनच आहे आणि उभा राहायच्या बाबतीत ज्यांना राहायचं असं म्हणजे राहणारच आहे सगळे, आपण थोडी लोक लोकशाही हे ते राहिले पाहिजेत.
बरोबर आहे, बरोबर. लोकशाही आहे. बरोबर.
फक्त जनतेच्या मनात काय आता का ह्या गावाचा विकासाला कोण चालना देऊ शकतो, कोणता माणूस आहे बुवा याच्यात, ती जनता निवडेल ना आता, बरोबर आहे का नाही? आज तर माझ्या डोक्यात निवडणूक लढवायचं काही डोक्यात नाही, उद्या मी लढू शकतो किंवा मग आमच्या घरातला एखादा कुटुंबातला एखादा माणूस बी ऐन टायमावर लढू शकतो, आहे का नाही?
बरोबर.
आता माझं तर वैयक्तिक मत आहे का बुवा मला इच्छा बी म्हणजे एवढी इच्छा बी नाही आता निवडणूक लढावं असं वाटत नाही मला.
जर आपल्याला खंडाळा या गावच्या जनतेनं परत सरपंच पद जर भूषवलं तर गावासाठी कुठले काम करणार तुम्ही?
पहिला प्रश्न तर असा आहे, तुम्ही जो प्रश्न विचारला तो माझ्या डोक्यात निवडणूक लढवायचा नाही हा आहे.
नाही.
एक मिनटं, एक मिनटं, तो तर नाहीच आहे, पण जनतेचा जर रेट असला आज बी तर पाटील तुम्हाला उभं राहावंच लागतं.
तर जनतेने जर मला योग्य निवडून दिलं तर ह्या गावाच्या अजून इतक्या समस्या मोठमोठ्या आहे. त्यात पहिली समस्या असं आहे, आज जे गावाचं पाणी पुरवठा योजना चालू आहे ती माझ्या बुद्धीला पटत नाही आणि ती म्हणजे अपूर्ण आहे. ती पूर्ण कशी होईल, पूर्ण गावाला वेगवेगळं पाणी कसं पुरवलं जाईल, हे पहिलं माझं धोरण राहील पाण्याचं. दुसरा विषय असा आहे की आपल्या गावात तरुण वर्ग भरपूर आहे, त्यांच्या समस्या बेकार आहे सगळ्या गोष्टी, अजून त्यांच्या बी काही म्हणजे त्यांच्या बाबतीत बी फोकस आहे माझ्या डोक्यात. तिसरी गोष्ट असं आहे की आपल्या गावात जे शैक्षणिक वातावरण आहे ते पाहिजे तसं नाही. आज जर विचार केला तर भरभरून गाड्या आपल्या खंडाळ्याच्या वैजापूर, बोरसर इकडं तिकडं जाते, म्हणजे हे गावाला बी लांछनास्पद आहे. आणि ते कोणी कार्यकर्ते असेल त्यांना ज्यांना जास्त विचार करतील त्यांना बी ते चांगली गोष्ट नाही. ते शिक्षणाबद्दल बी ते परिपूर्ण किंवा व्यवस्थित कसं होईल यावर बी आपला फोकस राहणार आहे. आणि दिलंच जनतेनं, माझी द्यायचं नाही पण जनतेचा जर रेटा असला तर ह्या गावामध्ये म्हणजे 5 वर्षात आज तर बोलून उपयोग नाही ना, 5 वर्षात राहील. आणि जितका तुम्हाला सांगतो का नुसत्या त्या ग्रामपंचायतच्या फंड्सवर मी अवलंबून राहणार नाही. मी भरमसाठ सगळे कसे कसे फंड्स आणता येते हे मला चांगलं माहिती आहे. मी तो फंड्स आणला पाहिजे ग्रामपंचायतच्या त्यांच्या नुसतं 15 वित्त काय असेल का 16 होईल आता काय त्याच्यावर पंचायत चालत नाही. तो एक लिमिटमध्ये राहतो, तो एक पावबंद निधी राहतो, त्याच्या चापुरीच्या बाहेर जाता येत नाही. तो बाहेरचा निधी आणला पाहिजेत. आणि पूर्ण समस्या आहे ना गावाच्या, त्या पूर्ण समस्या या 4-5 समस्या तर मेन आहे, या अगोदर हातात घ्यावं लागतील, नंतर बाकीच्या समस्या ज्या असेल त्या करायचा मी प्रयत्न करणार आहे. झालं सरपंच तर.
धन्यवाद. तुम्ही जर झाले व्हा, काय हरकत नाही. K,B news मराठीसाठी राजू आंबेकर, खंडाळा. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव अक्रम रुस्तुम खा पठाण, खंडाळा. मी खंडाळा येथील रहिवासी आहे.
तर तुमच्याकडे आता समजा कुठलं ग्रामपंचायतचं पद किंवा मग इतर कुठे पद वगैरे आहे?
नाही, मी आता सध्या सोसायटीचा डायरेक्टर आहे. खंडाळा विविध कार्यकारी सोसायटीचा डायरेक्टर.
पठाण साहेब, आता जे 6 महिन्याने किंवा 8 महिन्यांनी इलेक्शन लागतंय खंडाळा या गावचं, तर यासाठी ओपन पुरुष दिले गेलेलं आहे.
बरोबर.
तर ओपन पुरुष 20 वर्षानंतर हे पद ओपन पुरुषाचं आलंय, तर या बाबतीत आपण काय सांगू शकता?
बरोबर. नाही, आता ओपन पुरुष निघाला म्हणजे आता ओपनमध्ये कसं आहे, आपला खंडाळा हा OBC बहुल इलाका आहे.
खंडाळा हा OBC बहुल आहे. तर 20 वर्षानंतर आता ओपन निघलेला आहे. तर ओपनमध्ये आता सध्या मराठा समाज झाला किंवा मुस्लिम समाज झाला, तर यांचा अधिकार आहे ना ते त्या जागेवर, बरोबर ना?
आहे ना, आहे. ओपन म्हटल्यावर सर्व समाजाचा अधिकार आहे, बरोबर.
मग ओपनवर आहे तर त्या हिशोबानं मग विचार व्हायलाच पाहिजे ना दोन जातीसाठी, बरोबर आहे की नाही?
काही अडचण नाही, पण मग आता तुम्ही समाजासाठी किंवा मग या पदासाठी कसे योग्य निर्णय घेणार आहे?
योग्य निर्णय काही नाही आहे पहा. हे जर आता ओबीसी समाजानं मोठं मन करायला पाहिजे. आता स्वर्गीय नारायण बाबाच्या काळापासून खंडाळा हा एक हाती निर्णय घेणारा खंडाळा आहे. बाबांनी सांगितलं ते दगडावरची काळी रेष होती, तो पण जागा निघलेली आहे. एक ओबीसी समाजाने एक थोडंसं मोठं मन करून मुस्लिम समाजाला एक प्राधान्य द्यायला पाहिजे. काय अडचण आहे द्यायला?
ते तर ते उमेदवारावर ठरवलं जाईल ना, हा उमेदवार कसा आहे.
हां,
मुस्लिम समाजाचा जरी असला तर तो उमेदवार कसा आहे हे समाज पूर्ण जर ते ठरवलं ना, OBC असो किंवा मग इतर समाज असो, तो उमेदवार कसा आहे ह्याच्यावर ठरवलं जाईल.
नाही नाही, ठीक आहे ना. मुस्लिम समाजामध्ये समजा आहेच ना इच्छुक जो असतील ते पण असेल, पण आज जागा कोणत्यासाठी सुटली?
ओपनसाठी सुटले, बरोबर.
ओपनसाठी सुटली, बरोबर. आज अधिकार कोणाचा?
सर्वांचा अधिकार आहे इथे.
सर्वांचं कसं काय येईल?
सर्व ओपनमध्ये म्हटल्यानंतर सर्वजण
ओपनमध्ये दोन जाती पुरुषामध्ये, बरोबर.
पुरुषमध्ये सर्व लढू शकतात, लढू शकतात.
OBC मध्ये मुस्लिम लढतो का?
नाही लढू शकत.
घेत नाही ना जागा तो. हो, SC मध्ये जातं का? नाही जात. आज ओपन जागा जर सुटली तर मुस्लिम समाजाला प्राधान्य द्यायलाच पाहिजे, मुस्लिम किंवा मराठा, एक कॅटेगरीच्या हिशोबाने द्यायला पाहिजे. बाबा ठीक आहे, आज लोक समजा रेकॉर्डला मुस्लिम समाजाचा सरपंच म्हणून नाव लागलेलं आहे का तिथं? नाही लागलेलं. हो,
आता हे तर जनता ठरविल ना.
आज चालेल ना.
हे जे आता ओपनमध्ये पुरुष आहे, तर ही जनताचं कौल जिकडे राहील, मुस्लिम करायचा, मराठा करायचा का आणखीन कोणी करायचा, हे तर जनता ठरवल ना.
हां हां, आता जनता म्हणजे आपणच. आज लोक आम्ही कोणाच्या मागं होतो? 40 वर्षाचा इतिहास पहा, आम्ही OBC मागच आहे ना, हिंदू माणसामागच आहे ना. काय अडचण आहे? एक 5 वर्षासाठी देऊन पहा ना, काय अडचण आहे? थोडंसं मोठं पण दाखवा.
प्रत्येक इलेक्शन आहे ना, हे तुमचं पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे. आम्ही तर कधी बांधलेलंच आहे ना हो तुमचे. थोडंसं चान्स द्या आम्हाला, संपला विषय.
जनतेच्या मनात जर असलं तर होईल ते.
जनता जनता म्हणजे आपणच. तिथं जात पात ही विसरली पाहिजे. काम करणारा माणूस तिथं गेला पाहिजे.
बरोबर आहे. योग्य दिशा, योग्य निर्णय घेणारा चांगला व्यक्ती असेल.
हा, त्याला निवडा ना तुम्ही, त्याच्या मागे राहतो. कोणत्या जातीत आहे ना का भाऊ, भले तो ओबीसी असला, मराठा असला का मुस्लिम असला, पण त्याने काम केलंच पाहिजे.
बरोबर आहे.
जनतेला काय लागतं? पाणी, रस्ते, नाल्या, एवढंच करा ना हो. काय मागतोय आम्ही?
बरोबर.
हं? हे दोन तीन गोष्टीसाठीच विषय आहे ना.
बरोबर.
हे सुविधा जर पुरवल्या ना तर त्याला डोक्यावर घेता ना खंडाळ. काय विषय सांगा ना.
बरोबर आहे. तुम्हाला जर गावाला जर सरपंच पदासाठी योग्य वाटलं आणि जर तुम्हाला सरपंच पदासाठी तुम्ही जर आले तर गावाच्या विकासासाठी तुमचा काय मुद्दा राहील?
बरं, गावाला विकास काय पाहिजे माहिती आहे का? खंडाळ्याची परिस्थिती अशी आहे का, पहिला प्रश्न असा आहे का पाणी, फर्स्ट पाणी, नाल्या आणि रस्ते, याच्यावर आपला फोकस राहणार आहे. आता या भिंगी रोडला 15 वर्षापासून इकडं पाणीच येत नव्हतं, त्या कारखाना रोडपासून इकडं टाकलं डोकं. मग ठीक आहे, ते इथं तुम्ही विचारून घ्या, ती पाईपलाईन टाकली. सामाजिक कार्य करायचं तर थोडं झळ खायला पाहिजे माणसाला. ग्रामपंचायत विचारलं, भरणे भाऊ निधी नाही, तर आज निधीला मार्च एंड हे असं आहे तसं आहे, ठीक आहे, पण तुम्ही जर असं असं असलं तर तुम्ही करू शकता. मी ते पाईप घेऊन दिले, होईल तेव्हा होईल ते. केलं बिचाऱ्याने त्यांनी ते. मी ते स्टँडिंग जी कमिटी त्यांना नाव नाही ठेवली, त्यांनी पण केलं, ते चांगले, काहीच अडचण नाही. थोरात झाला, पवार झाला, बाबू झाला उपसरपंच, कमिटी ते करताय बिचारे काम.
नाही, तुम्ही काय करशाल?
नाही, हे तर पक्कं आहे का या तीन गोष्टीवर माझा फोकस राहणार आहे: पाणी, रस्ते आणि नाल्या, आणि चौथा लाईट.
याच्यावर फोकस आपण करणार. लोकांना हे सुविधा द्यावं तुम्ही, काहीच लागत नाही. हं? ग्रामपंचायतनं काही हप्ते द्यावा का त्यांच्या बाजारासाठी द्या, हे काही विषय नाही. ग्रामपंचायतने एवढंच काम केलं पाहिजे. लोकाला का लागतं? हप्त्यातून दोनदा पाणी आलं पाहिजे. नियोजन असं करायचं का गावाला 4 दिवसाला पाणी भेटलंच पाहिजे. हे नियोजन आपलंच आहे, हे आपण करणार. घरकुल आहे, त्या घरकुल त्या गरजू माणसाला पोहोचलाच पाहिजे. मी 2009ला अल्पसंख्याकमधून 19 घरकुल आणले होते स्वतः वैयक्तिक. त्यावेळेस गोरे ग्रामसेवक होते. आज विचारून घ्या तुम्ही, ते हातोटी आहे ना आमच्यात. आम्ही तो घरकुल तिथून आणलो होतो DRDमधून. काम करायची हातोटी आहे आमच्यामध्ये. लोकांना जर चूज केलं तर कधी पण आम्ही सक्षम आहे, तयार आहे. नाही म्हटलं तर आम्ही मतदान करायला पण तयार आहे, काहीच अडचण नाही. हो.
धन्यवाद पठाण साहेब. K,B मराठी न्यूजसाठी राजू आंबेकर, खंडाळा. तुम्ही जे आतापर्यंत समाजकार्य करीत राहिले, तर याच्या अगोदर कुठल्या कुठल्या प्रकारचे सामाजिक काम केले तुम्ही?
हे पहा, <clears throat> सामाजिक काम म्हणजे मी सर्व यांनी काम केले, समधर्माचे काम. आता 2006पासून मी राष्ट्रवादीमध्ये सक्रिय होतो, भाऊसाहेब पाटलाच्या नेतृत्वाखाली. आमच्या आदरणीय भाऊसाहेब पाटील चिकटगाव होते. त्या काळात तालुक्यामध्ये 80 विहिरी दिल्या. किती? 80. खंडाळा पण दिलेलं आहे. 2-3 विहिरी खंडाळातसुद्धा दिल्या, एक रुपया न घेताना. कारण ती हातोटी होती, आम्हाला माहिती आहे. प्रशासनाचं कामाची माहिती पाहिजे माणसाला.
बरोबर.
काम अवघड नाही हो, ग्रामपंचायतीला काहीच अवघड नाही आहे. दीपक सिंग राजपूत सारखा माणूस आगूरमध्ये दिल्लीहून रस्ते आणू शकतो, त्याला माहिती आहे.
बरोबर.
माहितीचा अभाव आहे खंडाळ्यात, आणि ती माहिती आम्हाला होती. आम्ही तालुक्यात 80 विहिरी वाटल्या होत्या त्या काळात. मी नावासह सांगू शकतो.
अचूक कुठले काम केले विहिरी व्यतिरिक्त तुम्ही?
अहो, विहिरी व्यतिरिक्त हे पहा, आम्ही समाजकार्यामध्ये म्हणजे पक्षाचे तर कामं केलेच केले. काय समधर्म समभाव, कुठलाही विषय जर तिथं जातीवादीचा आला तर तिथं आम्ही ठामपणे उभं आहे. तुरळक लोक राहत आहे 2-5%, त्यांना दाबायचं काम आम्ही करतो. पुरा समाज काही वाईट नसतो, प्रत्येक समाजात 2-2, 5-5% असतात, पण त्याला दाबणारे माणसं पण पाहिजे. 1% जरी माणूस असला ना, तो गाव शांत राहतो. जसं नारायण बाबाच्या काळात झालं, नारायण बाबा एकटे पूर्ण गावाला सांभाळीत होते.
काय तर आपल्याला गाव एकत्र ठेवायचं आहे, गाव बिघडायचं नाही. आज हे ओपन निघलं, जे निघलं ते जाऊ द्या. आणि असं जर म्हणणं असलं ना, समजा ते बा एल एम पॉवर कुठला आणला होता आपण, तर सागरचा तिकून बाहेरच्या माणसाला ती जागा निघली तर आपण त्यांना निवडून इथून दिलं खंडाळ्याहून. मग तर फक्त हिंदू समाजामुळेच निवडून आले का ते? एक आदर होता, बाबाचा आदर होता, त्या हिशोबाने त्यांना निवडून पण दिलं ना आपण. मुस्लिम समाज हा कधी पण एक लहाना भाऊ म्हणून तुमच्या मागच आहे. काय विषय?
सर, आपला परिचय द्या.
मी रमेश नेत्राम बागुल, राहणार खंडाळा. पहिले सरपंच पद 5-7 महिने घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता उपसरपंच आहे खंडाळा.
बागुल साहेब, आता याच्यामध्ये 2025ला तर आपल्याला ओपन पुरुष म्हणून जागा सुटलेली आहे. तर 20 वर्षानंतर खंडाळा या गावासाठी ओपन पुरुषची जागा सुटलेली आहे, तर या बाबतीत तुमचं काय मत राहील?
या बाबतीत आमचं असं मत आहे का एक प्रकारे हा आमच्यावर अन्याय झालेला आहे. कारण जशी ग्रामपंचायत स्थापन झाली तसं आमच्या मागासवर्गीय समाजाला सरपंच पदाचा अजून सुटलेला नाही. आणि 1995ला ज्यावेळेस सुटलं होतं त्याचा उपभोग आम्हाला काही घेता आला नाही. त्याच्यामुळं आम्ही या सरपंच पदापासून वंचितच राहिलो आहे. त्याच्यामुळे ही सोडत जी झाली त्याच्यावेळेस त्यामुळं आमच्या समाजाची याच्यावर तीव्र नाराजी.
बागुल साहेब, आता तुम्ही सरपंचपदी राहिलेले आणि आता उपसरपंच पण आहे, तर याच्यामध्ये तुम्ही जनतेसाठी काय कामं केले ग्रामपंचायत, तुम्ही ग्रामपंचायत?
आता सध्या तरी ज्यावेळेस मी सरपंच पद माझ्याकडे होतं त्यावेळेस समजा गावातील ज्या ड्रेनेज नाल्या आहेत त्या ड्रेनेज नाल्याचे काम माझ्या हस्ते झालं. त्याच्यानंतर आता मी सध्या उपसरपंच पदावर आहे, पण तरी मी आता दलित वस्तीची नाली झाली, पेवर ब्लॉक झाली किंवा एक आम्ही एक अभ्यासिका मंजूर करून आली, तिचं काम पूर्ण समजा होत आलेलं आहे. दोन अंगणवाड्या आणलेल्या होत्या, त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि आता आजच मुस्लिम मोहल्ल्यामध्ये एक 10 लाखाची ड्रेनेजचं काम सुरू केलेलं आहे. तसंच काशीवीर मंदिराकडं एक आजच ओपन नालीचं काम चालू केलेलं आहे. असे बरेच कामं केलेले आहे आणि आता करायला सुरुवात बी केली ती काम.
बागुल साहेब, आता एक खंडाळ्याची किंवा मग इतर ग्रामपंचायतची एक 8-10 महिन्यानंतर किंवा 6 महिन्यानंतर इलेक्शन लागतंय, तर तुम्ही या इलेक्शन पुढच्या इलेक्शनसाठी उत्सुक आहे का?
तसं पाहिलं तर अजून काही विचार असं काही मनात नाही आहे, पण लोकांची भावना समजून किंवा लोकांचं मत जाणून लोकांपर्यंत पोचून लोकांची जर सहानुभूती मिळाली तर ते पुढची दिशा ठरवण्यात येईल. आत्ताच याच्यावर काय बोलणं मला काही योग्य वाटत नाही. पण ज्यावेळेस समाजाचा विषय राहील, अदर कास्टचा विषय राहील, त्यांनी जर माझ्यावर विश्वास दाखवायची तयारी केली तर मी नक्कीच या निवडणुकीला सामोरं जाईल.
जर तुम्हाला खंडाळ्याच्या जनतेनं परत जर तुम्हाला निवडून जर दिलं तर तुमची पुढची आणखीन विकासाची दिशा कशी राहील?
विकासाची दिशा म्हणायची तर आता बरेच कामं चालू आहे आणि थोड्या अंश प्रमाणात आमच्याकडून बी थोडासा थोडासा ग्रामपंचायत कामकाजामध्ये थोडा स्टॉप झालेला होता काही आमच्या अंतर्गत वादामुळं ग्रामपंचायतच्या, त्याच्यामुळं थोडेसे कामं प्रलंबित झाले. पण आता जर लोकांनी जर विश्वास माझ्यावर दाखवला आणि मला पुन्हा एक चान्स जर दिला तर निश्चितपणे जे उर्वरित काम आहे ते मी पूर्णपणे पूर्ण ताकदीने ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन आणि ते पूर्ण करणारच आहे.
KB Marathi न्यूजसाठी राजू आंबेकर, खंडाळा. नमस्कार, KB Marathi न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सर, आपला परिचय द्या.
मी संजय जालिंदर जेजूरकर, राहणार खंडाळा, माजी ग्रामपंचायत सदस्य.
सर, आता जी खंडाळ्यामध्ये ओपनची जागा निघालेली आहे खंडाळ्यामधून, तर हे सर्वांसाठी खुली केलेली पुरुष साठी आणि याला 20 वर्षापूर्वी होती, आता 20 वर्षानंतर आली, तर या बाबतीत तुमची काय प्रतिक्रिया राहील?
नाही, गावच्या विकासासाठी जी ओपन पुरुषाची जागा निघालेली आहे ही गावच्या विकासासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
सर, या पहिले तुम्ही सरपंच पदावर होते खंडाळा या ग्रामपंचायतीचा, तर कोणत्या वर्षी होते आणि काय विकास काम झाले आपल्या?
आम्ही 2010 ते 15 हे सरपंचपद आमच्याच घरात होतं आणि त्यावेळेस 2010 ते 15 आम्ही खूप चांगले चांगले कामं केले. चांगले म्हटल्यापेक्षा जो कोली धरणातून जो खंडाळा गावासाठी पाणी पुरवठा होतो, नवीन खंडाळा आणि जुना खंडाळा, त्यावेळेस एक मोठी पाईपलाईन टाकून जुन्या खंडाळ्यासाठी 3 लाख लिटरची टाकी बनवली, एक RCC टाकी, आणि नवीन खंडाळ्यासाठी जागा तिथं ग्रामपंचायतला दान देऊन 1,20,000 लिटरची टाकी बनवली. आजपर्यंत 2010 ते 2025पर्यंत तो पाणी पुरवठा आज पण सुरळीत चालू आहे. पुन्हा सांगायचं म्हटलं तर जी जुनी ग्रामपंचायत होती त्या जुनी ग्रामपंचायत मोडकळीस आलेली होती. ती ग्रामपंचायत काढून तिथं नवीन शॉपिंग तयार केलं. 14 गाळे तयार करून जे गोरगरीब मुलं आहे, बेरोजगार मुलं आहे, त्यांना जाहीर निलाव करून ते गाळे वाटून आणि नवीन ते जे रोजगार आहे त्यांची उद्योग पाण्याची व्यवस्था करून दिली. तसेच गावचे काही असेल, बाजार निलाव असेल, बाजाराच्या उत्पन्नातून, बाकीच्या उत्पन्नातून, वसुलीच्या उत्पन्नातून गावाचे बरेचसे काम आम्ही मार्गी लावले.
खंडाळा ग्रामपंचायतीसाठी तर आता जे इलेक्शन लागले, एक 8 महिन्यात किंवा 6 महिन्यात इलेक्शन होणार आहे, तर तुम्ही या बाबतीत काय इच्छुक आहे का?
आज तरी या बाबतीमध्ये माझा कुठलाही विषय डोक्यात नाही आहे. भविष्यात गाव आपलं 20,000 लोकसंख्येचं गाव आहे, 10,000 मतदार आहे आणि सर्व समाज समभाव असल्यामुळे इथं हिंदू मुस्लिम सगळे एकोप्यानं असतात. त्या समाजाचे मित्र कंपनीचे सगळ्यांचे मला कालपासून पुष्कळ फोन येऊन गेले अभिनंदन म्हणून. तरी देखील माझी ह्या गोष्टीवर म्हणजे या सरपंच पदावर माझं तरी आज कुठलाही काही विचार डोक्यात नसल्यामुळं त्या विषयावर मी आज काही बोलू शकत नाही. याच्यानंतर माझ्यापेक्षा एखादा जर सक्षम उमेदवार आपल्याला गावाला वाटला का काम करण्या, गावाचा विकास करण्यासाठी तो सक्षम आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण सगळ्या मिळून गावात मिळून एखादा माणूस उमेदवार लोकप्रतिनिधी जर सक्षम असेल त्यासाठी आपण सगळ्या मिळून एका ठिकाणी बसून, गावकरी एका ठिकाणी बसून आपण सक्षम उमेदवार देण्याचा प्रयत्न करू.
पण असं म्हणणं आहे का जर समजा जनतेनं तुम्हाला जर या बाबतीत सरपंच पदाचा जर कॉल जर दिला तर खंडाळा या गावासाठी तुमची पुढची भूमिका किंवा कार्य काय राहील?
या बाबतीत असं आहे, आता मी या गोष्टीवर आज काही जास्त बोलू